मम्मी तुझ्या पप्पा बाहेर दिसतान. अयो Happy birthday Kiran.
बोला हॅपी बर्थडे परत. Thank you.
Party दे किरणच्या बदले दादा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. तर आजचा दिवस सगळ्यांचाच खूप बिझी होता. माझे केस मला सेट करायचे आहेत. आजचा दिवस खूप बिझी होता आणि मी पण दिवसभर बाहेर होतो आणि मम्मी पप्पा पण दोन तीन ठिकाणी जाऊन आले. स्वतः मम्मी पप्पांनी परत तयारी केलेली आहे. मम्मी तुझ्या पप्पा बाहेर दिसतान. अयो
Si no le ayuda a la fábrica, el camión lo está.
गाईस, तुम्ही कमेंट करून सांगा कोण जास्त भारी दिसतंय. आणि आपण जाऊया पुढे. थांबा, मला तयारी करू द्या, मग आपण जाऊया पुढे. सो चला, आता आम्ही पहिले पोचलो वेळाला. दोन हळदी अटेंड करायच्या आहेत. पहिले आम्ही पोच नाव लिहा का पेन गाडीत आहे ना. सो चला, अं, पहिले हळदीत जातो आणि मग दुसरीकडे पण जायचं आम्हाला. सो चलो, आम्ही जातो आता हळदीत. बाबा परत राहिलं.
अगं चाल
ते आम्ही जेवतो
चाल जेवायला जाऊ.
आहे जेवायला.
मग मांडवांचं तर पहिले तोंड दाखवू.
मग इकडून जाऊ ना मांडवांचा.
तुम्ही तोंड दाखवा, आम्ही पहिलाच दाखवले.
सो चलो, आम्ही जातो आता हळदीत. मम्मीला मम्मीचे काका, छोटे काका म्हणजे आमचे छोटे आजोबा भेटले. बाबा हा बोला बोला बोला.
ए भाया, काय मग काय जेवायचा तुझे?
हा
हा हा आम्ही जाम.
<laughs> चला चला.
माझं बोलत तिथं टाक चल.
हो, आलो आलो.
ये.
यांचा नाचून झाला.
सो इकडे हळद चालू आहे या साईडला आणि यांचा फोटोशूट चालू आहे या साईडला. या मावशीच आहेत आणि मामी, एक मामी आहे मम्मीच्या बाजूला, मामी आहे त्याच्या बाजूला मम्मीची काकी आणि बाकीच मावशा आणि त्या साईडला मामी, मम्मीच्या दोन्ही साईडला मामी आहेत. <laughs> तिकडेच बघा तुम्ही. सो आम्ही पोचलो आता डोंबिवलीला, एक हळद आटपून. चला आतमध्ये जाऊया. बरे आहात ना?
तीसगावला तेरा तेरा तारखेला.
अली वा अली सविता.
चला आता. हॅलो, निघाले तुम्ही?
चला बाय. जाओ आपण जाओ, गाडी आहे ना.
<laughs> चालेल.
भाऊ मॅचिंग थंडा.
मॅचिंग थंडा.
<laughs> बरे आहात ना? <laughs>
चला घरी.
चला मॅचिंग थंडा पिऊया यावेळेस पण. <laughs>
मी तर नाही ना आली.
तो चलो आता आम्ही पोचलो आतमध्ये. अं, इथे नवरा नवरी आणि इकडे चला बंटी जेवायला का?
अजून गेले नाही तुम्ही, यायच्या पंधरा मिनिटं अगोदर खाल्लंय.
हो त्या तू पहिले जेवले.
खरंच खरोखर तुझ्या आयटमची शपथ.
ये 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 मरून दे,
बरं रे, अशा किती आहेत
एक पण नाही.
मला माहिती आहे,
आणि इकडे सनी भाऊचा ऑर्केस्ट्रा आहे.
मला माहिती आहे भाई. चार चार आहेत, चार चार चार
एक पण नाही, एक पण नाही.
त्याच्यातली पाचवी मॅच.
<laughs>
युट्यूबर विक्रांत दादा तसेच आका आका साहेब यांचं आगमन. मम्मी या नाचायला आमची लाडकी नवरी पाहायला विनंती आहे.
ए प्राची
विक्रांत भाऊ, मम्मी आणि त्यांची लाडकी नवरीला पण विनंती नाचायला.
चाले भाऊ, जा चला.
चला चला. <laughs>
अरे ये मामा, ये मामा तुझे भाजीचे गाडी आला. अरे ये मामा, ये मामा तुझे भाजीचे गाडी आला. अरे ये मामा, ये मामा तुझे भाजीचे गाडी आला. अरे मामा आल्या, मामा आल्या त्याची पियाची सोय करा. अरे मामा आल्या, मामा आल्या त्याची पियाची सोय करा. अरे ये मामा, ये मामा तुझे भाजीचे गाडी आला. अरे ये मामा, ये मामा तुझे आमची दुसरी मामी कुठे आहे? मामी, हो मामी, तुम्ही हात पकडा मामाचा जरा जोपर्यंत आहे. ओके, अजून एक मामी आली. मामा, तुम्ही पण हात पकडा. चला.
आल्या ग माया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. आल्या ग माया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या? बायानो का ग तुम्ही रुसल्या, बायानो का ग तुम्ही रुसल्या? हे काय माहित पाहिजे बायानं?
सोन्याचा हार मागतो, सोन्याचा हार.
आणि सोनियाचे नांदन माझ्या बाया जायला गार, बाया जायला गार, मागतान सोनियाचा हार गो बायाना.
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
आणि मोटारीचे नांदन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार, मागतान फिरायला मोटार कार गो. हे मोटारीचे नांदन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार, मागतान फिरायला मोटार कार गो. ऐकन गो बाया अंगणी त्याचा मानू बानू करा, मानू बानू करा, बायांचा मानू बानू करा.
आमचा मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा विचारून घे या जगात. मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा विचारून घे या जगात. आम्हाला जो कोणी नडतो तो डायरेक्ट दिसतो ढगात. आम्हाला जो कोणी नडतो तो डायरेक्ट दिसतो ढगात. ढगा ढगा.
नवरीबाई, अजून कोण आहे? लवकर.
सो चला, आता हळद आटपली, म्हणजे चालू आहे. आम्ही निघालो घरी आणि आम्ही अं, जातो.
चल भाऊ.
कसे आहात?
बरं बरं, तुम्ही बरेच ना?
एकदम मस्त.
बाबा बरेच ना?
लेट आले तुम्ही.
हो, लेट आलो जरा.
अं, बराच टाइम झाला आणि आम्ही आता ब- निघालो, घरी जायचंय.
चला चला.
चला, भेटूया.
बरं.
अं, काय सांगत होतो? हा, भाऊ पण निघाला. भाऊ, बाय बाय. हा हा.
किरणला नाव सांगेन.
काय?
यांना सांगता दोघांना, चला केक कापायला, चला केक कापायला, तर नाही बोलते.
का केक कापाला? कोणचा बर्थडे?
ये बघ, आता निघलो जस्ट जस्ट निघलो गाडीवर.
आई.
कोणचा बर्थडे?
हो, करत तुझे.
किरणचा. किरण.
हॅपी बर्थडे किरण.
किरण, मी कधीपासून सांगते भाऊला बाईला का चला केक कापायला, चला केक कापायला, ही नुसती नाचायला नेतान.
अयो बाबू.
हॅपी बर्थडे किरण.
तर राहू दे, आम्ही प्रत्यक्ष तर नाही येऊ शकलो.
<laughs> चला चला, घरी चला आता.
तर ब्लॉगच्या मार्फत किरणला
हा, ब्लॉग मधून आम्ही आम्हाला यायला नाही जमणार, अं, त्यामुळे ब्लॉग मधूनच तुला हॅपी बर्थडे. आणि लवकर लवकर मी तुला काम सांगितलं, तो काम पूर्ण कर.
किरण तुझ्याबद्दल, किरणचे वाटा
नेक्स्ट टाइम कधी आलो तर पेस्ट्री घेऊन येऊ.
हा,
मी के- किरणचे वाटा मी यांना दोघांना thank you बोलता. बोला हॅपी बर्थडे परत.
Happy birthday.
Happy birthday Kiran.
Thank you.
Party दे किरणच्या बदले दादा.
इन दोनों के लफड़े पे मेरे को क्यों फंसा के रखा है? उठा ले रे बाबा, उठा ले. मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले.
सो आज पार्टी देते मम्मी.
किरण असल्यावर किरण असल्यावर पार्टी मी देईल.
चालेल.